गरमागरम वरण भात आणि त्यावर तुपाची धार. रक्षाबंधन स्पेशल लाडक्या भावासाठी ही स्पेशल थाळी. त्याचबरोबर तिसरा श्रावणी सोमवारचा नैवेद्य. तर आज आपण मस्त असा बेत केलेला आहे. कुरकुरीत कारली फ्राय केलेली आहे, गूळ घालून केलेली लापशी केलेली आहे. त्याशिवाय कांदा लसूण विरहित न वापरता आपण राजमाची भाजी बनवली आहे. मस्त असं साधं वरण केलेलं आहे आणि त्यावर तुपाची धार. मऊसूत लुसलुशीत दाणेदार अशी गूळ घालून केलेली लापशी. लहानांपासून ज्येष्ठांपर्यंत नक्कीच ह्या लापशीचा आस्वाद घेतील आणि तृप्त होऊन जातील. तर अगदी झटपट बनते ही लापशी. अगदी कुकरच्या 2 शिट्ट्यांमध्ये आपण ही लापशी बनवणार आहोत. तर आज आपण चंबा का राजमा म्हणजे हिमाचल प्रदेशात अतिशय फेमस असलेला हा चंबा का राजमा आज आपण बनवत आहोत. तर ह्याकरता अगदी मोजकं साहित्य लागणार आहे आपल्याला. तर अगदी आपल्या नेहमीच्या मसाला डब्यामधले आपण हे मसाले वापरून मस्त अशी वेगळ्या पद्धतीची भाजी बनवणार आहोत. इथे मी ताजं दही घेतलेलं आहे 100 ग्रॅम, लाल तिखट, हळद, धणा जिरा पावडर, गरम मसाला पावडर, कसुरी मेथी आणि काश्मीरी मसाला पावडर. तर अगदी मोजके मसाले घेतलेले आहेत. आपण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याशिवाय 1 कप म्हणजेच वजनी प्रमाण 100 ग्रॅम मी राजमा आदल्या दिवशी भिजत घातले होते आणि कुकरची शिट्टी काढून घेतलेली आहे. राजमांना 4 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. त्याशिवाय आपण इथे ह्या मिश्रणात तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ. हे छानपैकी मिश्रण आपण दह्यात मिक्स करून घेतलेलं आहे. आता एका कढईमध्ये आपण 1 पळीभर तूप घालणार आहोत. तुम्हाला तूप आवडत नसेल तर तुम्ही अर्ध तूप अर्ध तेल वापरू शकता. तूप नाहीच वापरायचं असेल तर तुम्ही तेल सुद्धा वापरू शकता. इथे मोजके खडे मसाले घेतलेले आहेत. तर तुमच्याकडे काश्मीरी लाल मिरची पावडर नसेल तर तुम्ही इथे लाल सुक्या मिरच्या 2 वापरू शकता. तर मी ते काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे म्हणून मी सुक्या मिरच्या वापरलेल्या नाहीये. मस्त असं तुपावर आपल्याला हे मिश्रण परतवून घ्यायचे तेल सुटेपर्यंत, म्हणजे दह्यातून तूप रिलीज व्हायला सुरुवात होते. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये छान असं तूप सुटलेलं आहे. एक 5 ते 6 मिनिटं आपण व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. तर बऱ्याच जणांचं मागच्या वेळी म्हणणं होतं की ताई तुम्ही श्रावणात कांदा लसूण वापरून नैवेद्य कसा बनवता? तर ह्यावेळेस आपण कांदा लसूण न वापरता भाजी बनवली आहे. तर जरूर बनवून पहा आणि तुमची राजमाची भाजी घरातल्यांना आवडली की नाही ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
तुम्हाला जर मिश्रण थोडंसं दाट वाटत असेल तर थोडं 1 कप पाणी घातलं तरी सुद्धा चालेल. याला छान अशी एक उकळी आली की आपण उकडून घेतलेले जे राजमा आहेत, मी 3 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत ह्या राजमांना. तर इथे 100 ग्रॅम राजमा वापरलेत, म्हणजेच 1 कप राजमा घालून घ्यायचा आहे. एक 6 ते 7 मिनिटं अशी मस्त दणदणीत उकळी काढून घ्यायची आहे. म्हणजे चंबा का राजमा तयार झालेला आहे. कांदा लसूण विरहित श्रावणात बनवलेली ही राजमाची भाजी तर अतिशय चविष्ट लागते. एक आगळी वेगळी भाजी आहे, तुम्ही नक्की करून पहा. भाजीची रेसिपी आवडली असेल तर जरूर लाईक करा आणि नक्की करून पहा. मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा तुमची चंबा का राजमाची भाजी कशी झाली ते. तर आपली भाजी आता तयार झालेली आहे. त्याचसोबत आपण इथे कुरकुरीत असे कारली फ्राय केलेली आहेत, तर त्याची सुद्धा व्हिडिओ मी मागच्या आठवड्यात आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, तुम्ही जरूर पहा. तर इथे आपण अगदी 2 शिट्ट्यांमध्ये मऊसूत लुसलुशीत अशी लापशी बनवणार आहोत. तर इथे अचूक प्रमाण वापरलं तर आपली लापशी ही परफेक्ट बनणारच. तर इथे मी 1 कप वजनी प्रमाण 250 ग्रॅम लापशी वापरलेली आहे, तसंच 250 ग्रॅम गूळ वापरलेला आहे. तर त्याशिवाय आपण इथे पाव कप तूप वापरलेलं आहे, 1 चमचा खसखस वापरलेली आहे, 1 चमचा वेलची पूड वापरलेली आहे आणि इथे सुकं खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहे. सुकं खोबरं नसेल तर ओलं खोबरं सुद्धा चालेल. आणि थोडे काजू बदाम आणि वेलची घेतलेले. तर 1 कपसाठी आपण 2 कप पाणी वापरणार आहोत. हे प्रमाण तुम्ही एकदम लक्षात ठेवा, तुमची लापशी ही परफेक्ट बनणारच. तर इथे 1 कप लापशीसाठी 2 कप पाणी वापरणार आहोत. तर त्याच पाण्यात आपण गूळ वितळवायला ठेवणार आहोत आणि एका साईडला कुकर गरम करून त्यामध्ये तूप घालून घेणार आहोत. तूप कडकडीत तापलं की आपण त्याच्यामध्ये काजू बदामाचे आणि सुकं खोबऱ्याचे काप सोनेरी रंगावर परतवून घेणार आहोत. तर त्याच तुपामध्ये आपण लापशी परतवून घ्यायची आहे.
तर लापशी खमंग अशी भाजली गेली की नाही हे कसं ओळखायचं, तर एक हलकासा सुगंध घरभर यायला लागतो आणि हे लापशीचे जे दाणे आहेत ते थोडेसे पांढरे शुभ्र व्हायला लागतात. तुम्ही बघू शकता व्हिडिओ, तिचा रंग हलकासा बदललेला आहे. तर एक 5 मिनिटांनी आपली लापशी मस्त अशी खरपूस तुपावर भाजून घेतलेली आहे आपण आणि एक साईडला आपलं गुळाचं पाणी सुद्धा तयार होत आहे. तर इथे आता खसखस घेणार आहोत. खसखस ही ह्या तुपात थोडीशी परतली जाईल. बरेच जण याच्यामध्ये बडीशेपची पावडर सुद्धा घालतात. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, मी इथे वापरलेली नाहीये. तर आता हे गुळाचं पाणी सर्व आपण घालून घेणार आहोत. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि कुकरचं झाकण बंद करून आपण 2 शिट्ट्या काढून घेणार आहोत. लो मीडियम फ्लेमवर आपण 2 शिट्ट्या काढून घेणार आहोत. 2 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर छान असा थंड झालेला आहे. आता तुम्ही बघू शकता की पाणी जास्तही नाही आहे आणि कमीही नाही आहे, एकदम परफेक्ट आपली शिजली गेलेली आहे लापशी. अगदी मोजून 10 मिनिटात आपली लापशी तयार झालेली आहे. आता जे तळून घेतलेले काजू, बदाम आणि वेलची पावडर, सुकं खोबरं हे सर्व आपण घालून घेणार आहोत लापशीवर. छान असं सर्व व्यवस्थित मिक्स करून झाकण मारून एक 5 मिनिटासाठी असंच ठेवणार आहोत. तर आपली मस्त अशी लापशी, दाणेदार लापशी खाण्यास तयार झालेली आहे. त्याशिवाय आपला चंबा का राजमा सुद्धा तयार झालेला आहे आणि कुरकुरीत असे कारल्याचे काप सुद्धा तयार झालेले आहेत. तर आपला नैवेद्य तयार झालेला आहे. तर रेसिपी आवडली असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनलला Subscribe केलं नसेल तर पटकन Subscribe करून घ्या. अशाच नवीन रेसिपीसहित पुन्हा भेटू. धन्यवाद.